नेवासा नगरपंचायत नुकतीच निवडणूक पार पडली आहे. शिवसेनेचे उमेदवार आपले डॉक्टर करण सिंह नगराध्यक्ष आहेत, तरी चौदा तारखेला उपनगराध्यक्षाची निवड होणार आहे. या बाबतीत आपलं काय मत आहे?
जय महाराष्ट्र. सेनेचा आमचा नगराध्यक्ष झालेला आहे. आम्हाला वाटतं खाली बघून उपयोग आमचा व्हावा आणि वर सत्ता आहे सेनेची, जे खाली आमदार साहेब सेनेची आहे, तिथे सेने झाल्यामुळे एकदम हे व्यवस्थित होईल असं आम्हाला इच्छा आहे.
तरी उपनगराध्यक्षामध्ये कोणाकोणाचे नाव चर्चेत आहे?
आता आमचे चार आले आहे सेनेचे, त्यांच्यापैकी एक कृष्णा परदेशी आहे, संदीप सरकार आहे, अंकुश मस्के आणि अनिल पवार आहे. हे चार जणांपैकी एक आम्ही ठरवू आम्ही कोणाला करायचं, काय करायचं.
तरी आज बहुमत हे क्रांतिकारी शेतकरी पक्षाकडे व आम आदमी पार्टीचं आहे. तरी महायुती याकडे कोणत्या दृष्टिकोनातून पाहते, कसा हे करणार?
असू द्या ना, बहुमत असू द्या, चालू आहे प्रयत्न चालू आहे आणि शंभर टक्के बॉम्ब फुटणार, चौदा तारखेला बॉम्ब फुटणार.
आणि उपनगराध्यक्ष आपला शिवसेनेचा होईल आपल्याला शंभर टक्के
शिवसेनेचा शिवसेना होणार, हे शंभर टक्के खात्री आहे.
धन्यवाद बंडूजी. हे होते आपल्या सोबत शिवसेनेचे शहर प्रमुख बंडू शिंदे.
जय महाराष्ट्र.
एकच मिनिटात.